नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
गणेशनगर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. शहरातील पश्चिमेला हुतात्मा देवरामभाऊ वाळुंज रिक्षा चालक मालक सेवाभावी संस्था आणि श्री सद्गुरू बाळूमामा सेवाभावी संस्था यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मल्हार सैन्याचे अध्यक्ष मधुकर हजारे यांनी खुंटवली येथील गणेशनगर येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शिवसेनेचे कल्याण जिल्हा निरीक्षक निखिल वाळेकर यांची विशेष उपस्थिती होती. निखिल वाळेकर यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी नगरसेवक राजेंद्र बागुल तसेच नरेश परदेशी, बाबूराव माने, रुक्मिणी हजारे, मच्छिंद्र हजारे, वैभव डावरे आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाला परिसरातील धनगर समाजाचे बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग झाले होते. उपस्थितांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन केले. मल्हार सैन्याचे अध्यक्ष मधुकर हजारे यांनी आलेल्या पाहुण्याचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.